राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली.
त्याच्यावर ते अत्याचार झालाय आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता. तुमच्यासारखे मूर्ख
आणि मी हेही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये सी सी फुटेजमध्ये आहे, सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे, सगळं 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 ते पोलीस
साहेब, कोणत्या पक्षाचे होते असं वाटतंय तुम्हाला?
कोणाचं आंदोलन असलं राजकीय, आमक्याचा वास येतो आणि तमक्याचा वास येतो म्हणून म्हणून पडले वर धुऱ्या.
पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी, मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन?
आणि असं मूर्खासारखं बोलतेत की ते राजकीय आंदोलन आहे काय, तुम्हाला लोक ठेपायला जाणार आहेत. मायबाप जनतेला माझं म्हणणं हे, यांना पाय घालता
कालचं जे आंदोलन होतं ते पॉलिटिकल मोटिवेटेड होतं.
रडक्यापणाशिवाय दुसरा काय येणार यांना? राजकीय आंदोलन म्हणजे त्या लेकराचं त्याच्यावर ते अत्याचार झालाय आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता. तुमच्यासारखे मूर्ख लोक नाहीत राव कोणी राज्यात. मग जर असं म्हणत असली तर म्हणलेत का नाही तुम्हाला माहित नाही, पण जर ते असं म्हणत असले हे राजकीय आंदोलन आहे, ते लेकरासाठी केलेलं बदलापूरच्या अत्याचार झालाय त्या मुलींवरती आणि त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना जर तुम्ही राजकीय म्हणत असले, तुमच्यासारखे नालायक लोक नाहीत मग कुठं. हे असल्या सत्यावर लाथा मारायला पाहिजे यांनी स्वतःहून. ह्याला काय भावना आहे तुमची महिलांविषयी लेकराविषयी? आंदोलन करणारा राजकीय, तुम्हाला काही बोलताच येत नाही का दुसरं? कोणाचं आंदोलन असलं राजकीय, आमक्याचा वास येतो आणि तमक्याचा वास येतो म्हणून म्हणून पडले वर धुऱ्या करून आता. हां, हे तुम्हाला दुसरं काही येतच नाही त्याच्याशिवाय. नाही आता ते लेकरू एक पुऱ्या देशाचं आहे, आज देशात हळहळ केली जाते, महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशात. आणि असं मूर्खासारखं बोलतेत की ते राजकीय आंदोलन आहे काय, तुम्हाला लोक ठेपायला जाणार आहेत. मायबाप जनतेला माझं म्हणणं हे, यांना सोडूच नका, यांना बी आपल्या डाव कळून देऊ नका. यांनी सगळे अडचणीत आणले, मराठी अडचणीत आणले, मुस्लिम अडचणीत आणले, दलित अडचणीत आणले, बारा बोलीत जरा सामान्य ओबीसींनी ओबीसींनी अडचणीत आणला. यांना एकदा ना टाका यांना पायाखाली, यांना सोडायचंच नाही यावेळेस.
लाठीचार्ज झाला त्या आंदोलकांवर, महिलांवर. पोलीस.
शेवटी आता काय, द्वेषी माणूस, गृह खातं चालवणारा इतका द्वेषी आहे, त्याला त्याचं आणि त्याचं कुटुंब सोडता त्याला दुसरे दिसतच नाहीत आणि दुसरे त्याला आपले वाटतच नाहीत कधीच. त्याला कधीच असं वाटत नाही की ही जनता आपली आहे, ही राज्य आपलं आहे, सत्तेवर आपण बसलोय, आता नको जातीवाद, आता सगळी जनता म्हणजे माझी, किंवा पक्षात भेद नको, असं कधीच वाटत नाही. कशात बी द्वेष, हाणायला लावणार लगेच, आंदोलकाला हाणायला लावणार पोलिसाला. अरे दिवस बदलत असतात भाऊ, तुम्ही बघितलं नाही? तुम्हालाच वाटत होतं याच्या आधी काँग्रेसची सत्ता कधी बदलाल का, आली भाजपाची. आता त्यांना जसं वाटत होतं तुम्हाला त्यांच्याबद्दल, तसं तुम्ही बी लय गर्वात नका जाऊ, अमरत्व घेऊन नाही आल्याल तुम्ही. बदल होत असतो, आणि प्रत्येकाचे दिवस येत असतात. गृहमंत्री झालात, फोडाफोडी केली म्हणून सरकार बनवलं म्हणून स- अमरत्व झालं समजू नका. जनतेच्या हातात पावर आहे, खाली टाकू शकते तुम्हाला आणि ह्यावेळेस टाकणारच आहेत. लाठीचार्ज करतात त्या बदलापूर सारख्या घटनेवरती आणि सरकार चालवायला निघाले.
लेकरांसाठी जे आंदोलन केलं आणि त्याला जर तुम्ही राजकीय आंदोलन म्हणता, लाज वाटायला पाहिजे, मूर्खासारखं बोलतात अशा शब्दात जरांगेंनी खडेबोल सुनावलेत. सरकारला रडकेपणाशिवाय दुसरं काय येणार आहे? हे राजकीय आंदोलन आहे असं म्हणणारे तुमच्यासारखे नालायक दुसरे कोणी नाही असं देखील जरांगे शिंदेंना म्हणाले. ते लेकरू देशाचं आहे, सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते आणि तुम्ही त्याला राजकीय आंदोलन म्हणताय, तुमच्यासारखं दुसरं नालायक नाहीये असं ते म्हणालेत. गृह खातं चालवणारा त्याच्यासारखा द्वेषी माणूस कोणीही नाही असा हल्लाबोल जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.